नासाच्या मोहिमांच्या इतिहासातले दोन क्षण अंतराळ मोहिमांमधला मोठा धोका दाखवणारे होते. पहिली एकोणीसशे शहाऐंशी मधली चॅलेंजर दुर्घटना. लॉन्च झाल्याच्या काही सेकंदांमध्ये चॅलेंजरचा स्फोट झाला आणि त्यातले सातही अंतराळवीर मारले गेले. तर दोन हजार तीन साली कोलंबिया अंतराळ यान पृथ्वीच्या कक्षेत शिरताना त्याचे भाग वेगवेगळे झाले आणि यातले सुद्धा सात अंतराळवीर मारले गेले होते. भारतीय वंशाच्या अंतराळवीर कल्पना चावला याच दुर्घटनेमध्ये मारल्या गेल्या होत्या. आता पुन्हा एकदा स्टारलायनर हे यान अंतराळामध्ये अडकलंय अशा बातम्या आपण बघितल्या. भारतीय वंशाच्या नासाच्या अंतराळवीर sunita williams आणि बुच विल्मोर यांना घेऊन बोईंग स्पेस कंपनीचं स्टारलायनर हे पाच जून रोजी अंतराळामध्ये झेपावलं. बोईंग ही अशी कामगिरी बजावणारी दुसरी खासगी कंपनी ठरली आहे. पण आठ दिवसांच्या मोहिमेसाठी गेलेले हे अंतराळवीर अजूनही परतू शकलेले नाहीये. स्टारलायनरमध्ये बिघाड झालाय का? अंतराळवीर इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये का अडकलेत? जाणून घेऊयात ह्या व्हिडिओमधनं. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय satte pe satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. थ्रस्टर्समध्ये निर्माण झालेल्या अडचणी आणि अंतराळयान पुढे ढकलणाऱ्या यंत्रणेमध्ये वापरण्यात येणाऱ्या हेलियम गॅसची गळती ह्यामुळे बोईंग स्टारलायनरची पृथ्वीवर परतण्याची तारीख अजून ठरलेली नाहीये. या अंतराळवीरांना घरी कधी परत आणायचं हे ठरवण्यासाठी आता नासा या सगळ्या तांत्रिक अडचणींचा उच्चस्तरीय आढावा घेत आहे. sunita williams आणि बुच विल्मोर यांना सध्या कोणताही धोका नाहीये, पण त्यांचा अंतराळातला मुक्काम मात्र वाढलाय. हेलियम वायूचा वापर हा यानाच्या अंतराळातल्या वावरामध्ये यानाला दिशा देण्यासाठी केला जात असतो. सोबतच पृथ्वीवर परतताना वातावरणामध्ये शिरतानाची यानाची गती कमी करण्यासाठी सुद्धा हेलियम वायू महत्वाचा असतो. या यानाच्या लॉन्चच्या वेळी सुद्धा एक लहानशी गळती झाली होती, पण त्याचा फारसा परिणाम होणार नाही असं इंजिनियर्सना वाटलं आणि त्यामुळेच हे उड्डाण करण्यात आलं होतं. पण ह्या मोहिमेदरम्यान आणखी चार वेळा हेलियमची गळती झाली आणि इंटरनॅशनल स्पेस स्टेशनला पोहोचेपर्यंत यानाला दिशा देणाऱ्या अठ्ठावीस पैकी पाच थ्रस्टर्स बंद पडले आणि यापैकी पाच पुन्हा सुरू करण्यात आले. आता हाच बिघाड तपासेपर्यंत यानाचा परतीचा प्रवास थांबवण्यात आलाय. sunita williams आणि बुच विल्मोर अंतराळामध्ये अडकलेले नाहीयेत, त्यांचा जीव धोक्यात नाहीये असं नासानं शुक्रवारी अठ्ठावीस जूनला घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केलेलं आहे. नासाच्या कमर्शियल क्रू प्रोग्रामचे मॅनेजर स्टीव्ह स्टिच म्हणाले की अंतराळयान सुरक्षित आहे, अंतराळयान सुस्थितीत आहे. मला हे स्पष्ट करायचंय की बुच आणि सुनीता अंतराळामध्ये अडकलेले नाहीयेत, त्यांना स्टार लायनरमधूनच योग्य वेळी घरी आणण्याचा आमचा विचार आहे. गेल्या आठवड्यामध्ये रशियाच्या वापरात नसलेल्या उपग्रहाचे अचानक तुकडे तुकडे झाले होते आणि त्यावेळी या दोन अंतराळवीरांनी काही काळासाठी स्टार लायनरचा आसरा घेतला होता आणि या तुटलेल्या यानाचा एखादा तुकडा स्पेस स्टेशनवर आदळला असता तर त्यांना स्टार लायनरचा वापर करावा लागला असता. विल्यम्स आणि विल्मोर हा अंतराळातला अधिकचा काळ स्पेस स्टेशनमध्ये महत्त्वाची गोष्टी करण्यासाठी वापरतायत आणि ते स्पेस वॉक्स वैज्ञानिक संशोधनासाठी मदत करतायत. सोबतच ग्राउंड टीमला ते महत्त्वाची माहिती गोळा करण्यासाठी सुद्धा मदत करतायत असं नासानं बोईंग स्टारलायनरच्या मिशन ब्लॉगमध्ये म्हटलेलं आहे. एखाद्या फुटबॉल मैदानाच्या आकारा इतक्या इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये विविध अंतराळ संस्थांची यानं डॉक होऊ शकतात.
म्हणजे जोडली जाऊ शकतात आणि तिथे राहून अंतराळवीर वेगवेगळे प्रयोग सुद्धा करतात. इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये तिथे राहण्यासाठी आवश्यक सगळ्या गोष्टींचा साठा असतो आणि यामुळेच अंतराळवीर सुरक्षित आहेत. सध्या बोईंग स्टारलायनरकडे इंटरनॅशनल स्पेस स्टेशनला पंचेचाळीस दिवसांसाठी डॉक होण्याची परवानगी सुद्धा आहे. स्टारलायनरच्या सध्याच्या बॅटरीजच्या रचनेमुळे ही मर्यादा आहे, पण यानाच्या बॅटरीज व्यवस्थित काम करतायत आणि गरज पडल्यास पंचेचाळीस दिवसांपेक्षा अधिक काळ सुद्धा राहता येईल असं स्टिच यांनी स्पष्ट केलंय. गळती असताना सुद्धा यान लॉन्च का करण्यात आलं, हे उड्डाण थांबवण्यात यायला हवं होतं का, असे सवाल आता उपस्थित होत आहेत. रॉकेट्सना पुढे ढकलणारी यंत्रणा तयार करणाऱ्या युके मधल्या रॉकेट इंजिनिअरिंग ह्या कंपनीचे प्रमुख डॉक्टर ॲडम बेकर सांगतात की हा लॉन्च का करण्यात आला हे मी समजू शकतो, पण ह्या गळतीचं कारण शोधून ते दुरुस्त करण्यात यायला हवं होतं. सगळ्या गोष्टी अगदी अचूक करण्याच्या प्रयत्नांमध्ये प्रचंड वेळ लागून सगळेच खूप खर्चिक होण्याचा धोका असतो. याचा परिणाम म्हणजे लोकांचा आणि राजकीय पाठिंबा ह्या काळामध्ये कमी होतो. मला असं वाटतं की लॉन्च नंतर ही गळती वाढू शकते आणि ह्याचा त्यांनी पुरेसा विचार केला नसावा. नासा आणि बोईंगमध्ये हे करायला हवं होतं, पण असं करणं प्रचंड खर्चिक ठरलं असतं, कारण त्यासाठी सुद्धा हे रॉकेट त्याच्या लॉन्च पॅडपासून दूर करून या अंतराळ यानाची प्रोपेल्शन सिस्टीम वेगळी काढावी लागली असती. स्टारलायनरच्या यापूर्वी दोन वेळा मानवरहित चाचण्या घेण्यात आलेल्या होत्या. त्यावेळी ह्या गोष्टी लक्षात कशा आल्या नाहीत असा प्रश्न ओपन युनिव्हर्सिटीचे अंतराळ वैज्ञानिक डॉक्टर सिमियन बार्बर यांनी उपस्थित केला. नासानं असं सुद्धा म्हटलंय की ह्या अंतराळ यानामधल्या बिघाडांचा फ्लाईट इंजिनियर्सला आत्ताच सखोल अभ्यास करायचा आहे, कारण की पृथ्वीच्या वातावरणामध्ये परत शिरताना अंतराळवीर असलेली कॅप्सूल पॅराशूटच्या मदतीनं जमिनीवरती येईल, तर स्टारलायनरचं सर्व्हिस मॉड्यूल हे अंतराळामध्ये शिरल्यानंतर जळून जाईल. याच मॉड्यूलमध्ये सध्या बिघाड आहे, पण तेच जळून जाणार असल्यानं नेमकं काय बिनसलं ह्याचा अभ्यास इंजिनियर्सला तेव्हा करता येणार नाहीये. सगळ्या अभ्यासाअंती स्टारलायनर सुरक्षित नसल्याचं आढळलं तर I S S मधल्या अंतराळवीरांना स्पेस एक्स याच्या ड्रॅगन कॅप्सूलनं परत आणणं हा नासा आणि बोईंगकडचा शेवटचा उपाय असेल, पण बोईंगसाठी ही मोठी नामुष्की ठरेल. पण या सगळ्या अडचणींवर मात करून sunita williams आणि बुच विल्मोर यांना पृथ्वीवर परत आणणारच असा निश्चयच नासानं केलाय. अपेक्षा करूयात की दोघंही सुखरूप परत येतील.